मित्रांनो नमस्कार. मी दीनानाथ काटकर, बार्शी सोलापूर जिल्ह्यातून माहिती अधिकार कार्यकर्ता, व्हिसल ब्लोअर ॲक्टिव्हिस्ट. दोन चार दिवसापूर्वी सोलापूर डी सी सी बँकेला काही सदस्य, त्यांचे डायरेक्टर बोर्डातले माणसं अशा पस्तीस चाळीस जणांवर अठ्ठ्याऐंशीनुसार जबाबदारी निश्चिती झाली. याबद्दल राजेंद्र विठ्ठल राऊत यांचं अभिनंदन करतो, कारण ज्यावेळेस माहिती अधिकार कार्यकर्ते या राजेंद्र विठ्ठल राऊतांच्या विरुद्ध लढत होते, ज्यावेळेस काटकर, त्यांची माणसं मोहसीन तांबोळी, सुहास कांबळे, बालाजी डोईफोडे, विनोद जाधव किंवा इतर लोक जे लढत होते, त्यावेळेस हेच लोक आम्ही त्यांचे त्यांचे वाद आहेत असं म्हणून घरात आपापले निवांत बसले होते. आम्ही या सगळ्या लोकांपर्यंत त्यावेळेस पोचलो की हा भस्मासूर आहे आणि हा खोटे गुन्हे दाखल करतोय. त्यावेळेस हे लोक म्हणायचे तुमचे त्यांचे खोटे गुन्हे दाखल आहेत, तुमचे तुम्ही लढा, तुमचे तुम्ही बघा. आज कंडिशन अशी झाली आहे की ज्यावेळेस आम्ही म्हणत होतो की हा खोटा गुन्हे दाखल करतोय, हा चुकीच्या पद्धतीने लोकांना त्रास देतोय, त्यावेळेस हे जे सगळे जिल्ह्यातले लोक आहेत, हे जिल्ह्यातले लोक तुमचे तुमचे बघा असं म्हणून आम्हाला वाऱ्यावर सोडलं होतं. पण आम्ही आमची ताकद निर्माण केली, नैतिकतेनं आम्ही लढलो आणि लढतोय, अजूनही लढतोय, आजही लढतोय. पण आज ज्यांच्या मुखसंमतीने हे सगळं चालू होतं, जे या सगळ्या कामामध्ये हॉटेल त्रिपुरी सुंदरीला भेटून त्याला मदत करत होते, त्याच लोकांच्या घरामध्ये जाळ झालाय आज. आणि मी पुन्हा एकदा विनंती करतो, खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी मदत केली आणि आम्ही ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचलो, उद्याच्याला ह्या डी सी सीमध्ये राजेंद्र विठ्ठल राऊत हे अशा पद्धतीनं तुमच्यावर गुन्हे दाखल करू शकतात हे प्रत्येक वेळेला सांगितलेलं होतं, पण त्यावेळेस ऐकलं नाही. आता पुढचा प्लॅन मी सांगतो राजेंद्र विठ्ठल राऊत यांचा. त्यांना या सगळ्या लोकांना बार करून, डिबार करून डी सी सी ताब्यात घ्यायचे आणि डी सी सीचा उद्ध्वस्त करायचे, माझ्या शेतकऱ्याच्या, सामान्य शेतकऱ्याची बँक उद्ध्वस्त करायची. मी पुन्हा अजूनही सांगतो, सगळ्या पक्षातल्या सगळ्या डायरेक्टर आजी माजींना अजूनही सावध व्हा. आम्ही लढतोय, आम्ही कुणालाही ऐकणार नाही, आम्ही मॅनेजमेंट कधी केलं नाही, करणार पण नाही. पण जे म्हणत होते आमची घरं साफ होत आहेत आणि आम्हाला काय फरक पडत नाही, त्यांनाही आज घरामध्ये इस्तव झालाय आणि त्यांची घरं पेटलेत, हे लक्षात ठेवा. राजेंद्र विठ्ठल राऊत ह्यांनी किती खोटं करायचं किंवा किती त्यांना मदत आपण करायची, एक जात म्हणून, एक पक्ष म्हणून, एक वेगळ्या पद्धतीनं काटा काढण्यासाठी म्हणून, आर टी आय कार्यकर्त्याचा, सामाजिक कार्यकर्त्याचा काटा काढण्यासाठी उपयोग ज्यांनी ज्यांनी केला त्या सगळ्यांच्या घरावर आज आग टाकले, आग इस्तव टाकलाय, ह्याचा सगळ्यांनी विचार करावा. नमस्कार.